आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता लहुजी साळवे कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा हिंगोली व सकल मातंग समाज हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने जिथं कमी तिथं आम्ही या उपक्रमाअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल धुमाळ, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर ओमप्रकाश दरक, नांदेड आदर्श महाविद्यालयाचे लोक प्रशासन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दयाराम मस्के, भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर, लसाकमचे सचिव आत्माराम गायकवाड, गजानन खिलारे, रामदास कांबळे, सुदाम गवळी, श्याम कांबळे, हरिभाऊ सोनुने, रवींद्र खंदारे यांच्यासह सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आता समाज माध्यम झाले, व्हॉट्सअप झाले, फेसबुक झालं आणि या फेसबुकच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एक गोष्ट लक्षात आली, जे व्हॉट्सअपवर कार्यरत आहेत ते कार्यक्रमाला येत नाही आणि जे व्हॉट्सअपला कार्यरत नाही, जे प्रतिसादही देत नाहीत, मेसेजचं उत्तरही देत नाही, ते मात्र मोठ्या संख्येने या ठिकाणी आले. तुम्ही सगळे खेडेगावातून आलेले आम्हाला दिसताय. तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे.
सगळ्यांचे मी या जिथं कमी तिथं आम्ही अंतर्गत या ठिकाणी शब्दाचं म्हणे सादर करतो. या ठिकाणी पाहुण्यांचं या कार्यक्रमाच्या स्थळी आगमन झालेलं आहे.
दगड फेकून जग सार चकित झालं पाहून ते लिखाण, जग सार चकित झालं पाहून ते लिखाण.
सेवेत रुजू झालेले आहेत, आज ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि आयुष्यात तुम्ही खूप मोठे व्हा आणि काहीतरी करून दाखवा ही आशा ठेवतो आणि माझे मी दोन शब्द बोल दोन शब्द संपवतो. धन्यवाद.